शरद पवार यांचा तोल सुटलेला आहे, आशिष शेलार यांनी केलं वक्तव्य. शरद पवार आणि उद्धव ठाकरे काँग्रेसला सोडणार नाहीत, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची प्रतिक्रिया. खासगी बैठकीचा ऑडिओ क्लिप मीडियामध्ये जाहीर, भास्कर जाधवांचे प्रश्न. भास्कर जाधवांचे मार्गदर्शन महत्त्वाचे, निर्णय शिंदेंवर सोपवला, मंत्री उदय सामंत. आमदार अपात्रतेची सुनावणी उद्या विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्यासमोर होणार. महाविकास आघाडी स्वतंत्र लढल्यास संधी मिळेल, आमदार विकास ठाकरे यांचं मत. राज ठाकरे यांच्या उपस्थितीत 19 जानेवारीला मनसेचा मेळावा, राज ठाकरे करणार मार्गदर्शन. सुप्रिया सुळे पुणे दौऱ्यावर, अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाच्या बैठकीदरम्यान करणार विविध विषयांवर चर्चा. आनंद परांजपे राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते नियुक्त, आनंद परांजपे यांचं करण्यात आलं अभिनंदन. आनंदवन महारोगी सेवा समितीसाठी 3 कोटी 8 लाख निधी मंजूर. प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांवर कारवाई संदर्भात हायकोर्टाचा राज्य सरकारला सवाल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.